आषाढी एकादशी आली आहे आणि चटपटीत असा फराळ करणार आहोत आपण कमी तेलामध्ये आणि अगदी कमी साहित्यामध्ये. तर शाबुदाणा वडे किंवा याला आप्पे देखील म्हणू शकता. तर दह्याबरोबर किंवा चटणीबरोबर खूप छान लागतात. तर चला तयारी.
इथे साबुदाणा घेतलेला आहे आणि साबुदाणा रात्री चांगला भिजत घातला की मऊसूत होतो आणि अजिबात चिवट होत नाही, एकमेकांना चिटकत नाही, सुट्टा सुट्टा होतो. पाहू शकता मस्तपैकी असा मऊसूत झालेला आहे. हे पहा, तर अशाच पद्धतीमध्ये आपल्याला साबुदाणा हा छानपैकी भिजवून घ्यायचा आहे. आता हा साबुदाणा आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. पाहू शकता अगदी मोत्यासारखा दिसत आहे. हे पहा, अगदी मोकळा मोकळा झालेला आहे, मस्तपैकी मोत्यासारखा दिसत आहे. आता यामध्ये आपल्याला बटाटा घालायचा आहे. हा एक बटाटा उकडून घेतलेला आहे आणि थंड करून घ्यायचा आहे बटाटा. एक वाटी जर साबुदाणा असेल तर फुलून आपला दोन वाटी साबुदाणा होतो आणि अर्धी वाटी आपण बटाटा घेतलेला आहे. इथे भाजून शेंगदाणे घेतलेले आहेत आणि त्याचा कूट केलेला आहे, तो यामध्ये टाकूया. आणि थोडासा जाडसरच केलेला आहे, जास्त बारीक नाही केलेला. उपवासाला जर जिरं चालत असेल तर जिरं घाला, नाही तर घातलं तरी चालू शकणार आहे. हिरवी मिरची, आलं आणि जिरं हे मिक्सरला आपण फिरवून घेऊया. आता हे हिरवं वाटण आपलं तयार झालेलं आहे. आता हे बटाटा आणि शेंगदाणे आणि शाबूस तांदूळ जे आहे ते आपण मिक्स करून घेऊया. बटाटा चांगला कुस्करून घ्यायचा आहे. आणि बटाटा हा जास्तीचा घालायचा नाहीये. तर पाहू शकता अशा प्रकारे आपण सर्व मिक्स करून घेतले आहे. आता यामध्ये जे हिरवं वाटण आपण केलं होतं ते टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि भरपूर सारी कोथिंबीर. आता हे मिक्स करून घेऊया आपण. कोथिंबीर जर उपवासाला चालत नसेल तर नाही घातली तरी चालू शकणार आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे आपण हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. तर इथे आप्पेपात्र आपण घेतलेलं आहे आणि या आप्पेपात्रातच आपण साबुदाणा वडे करणार आहोत, आप्पे देखील म्हणू शकतो. आता गॅस चालू करूया आणि अगदी कमी तेलामध्ये आज आपण हे वडे करणार आहोत. तर सगळ्या पात्रांमध्ये आता थोडं थोडं आपण तेल घालून घेऊया.
आणि खूप टेस्टी होतात. जर कुणाला जास्त तळलेले पदार्थ आवडत नसतील तर त्यांच्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. तर हे थोडंसं आपण सगळी बाजूने मिक्स करून घेऊया. आप्पे पात्र आपल्याला गरम होऊन द्यायचं आहे. आता हे जे मिश्रण आपण केलेलं आहे गोल आकार देऊन घेऊया आपण आणि जास्त दाबून नाही करायचा, हलक्या हाताने गोळा करायचा आहे आपल्याला. अगदी कमी तेलामध्ये आपण करणार आहोत, तर ते आतून असे दाबून घ्यायचे नाही. आणि यामध्ये बटाटा जो आपण घातलेला आहे तो बटाटा अगदी कमी घालायचा आहे. जास्त जर बटाटा घातला यामध्ये आतून हे वडे गच्च होतात, त्याच्यामुळे बटाटा हा थोडासा कमी घालायचा आहे. तर हे वडे आता आपण एका साईडला करून घेऊया. पाहू शकता आपण 7 गोळे इथे करून घेतलेले आहेत आणि छान आकार गोल असा देऊन घेतलेला आहे. आता आप्पेपात्र आपलं गरम झालेलं आहे. आता हे गोळे आपण यामध्ये ठेवून घेऊया. आप्पेपात्रामध्ये आपण आप्पे हे ठेवून घेतलेले आहेत किंवा आपण याला वडे देखील म्हणू शकता. तर छानपैकी आता हे वडे तयार होतात आणि मस्तपैकी बारीक गॅसवरती खरपूस असे भाजून घ्यायचे. आणि आपण जेवढं तेल टाकलेलं आहे त्याच तेलामध्ये हे आप्पे छानपैकी खरपूस असे होतात. तर पाहू शकता हळूहळू हे आप्पे आता आपल्याला गोल गोल फिरून घ्यायचे, म्हणजे एकसारखे सर्व बाजूनी भाजून घेतले की मग खरपूस असे खायला लागतात. तर पाहू शकता मस्तपैकी आणि मंदच गॅसवरती भाजायचे, म्हणजे छानपैकी खरपूस होतात. तर थोडं थोडं असं हाताने गोल गोल फिरून घ्यायचं, म्हणजे सगळ्या बाजू ह्या छानपैकी शेकल्या जातात. तर ज्यांना कोणाला तळणीचे पदार्थ आवडत नाही किंवा खिचडी खाऊन कंटाळा आलेला आहे आणि तळण खूप आवडत नाही त्यांच्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे वडे करून पहा, खूप टेस्टी. आषाढी एकादशी जवळ आलेली आहे आणि त्यासाठी हा उपवासाचा पदार्थ तुम्ही करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये नक्की शेअर करा. अगदी कमी तेलामध्ये आपण हा पदार्थ केलेला आहे आणि चवीला खूप छान लागतो. जरा काहीतरी उपवासाला वेगळं खाल्लं की बरं वाटतं. तर पाहू शकता वरून खरपूस आणि आतून छानपैकी मऊसूत. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.